हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मी अंकिता पाटील खूप खूप स्वागत करते. तेच आपले गौरी गणपतीचे सण होऊन गेलेले आहेत आणि गौरी गणपतीच्या सणांच्या व्हिडिओना तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला त्याबद्दल मी तुमचे खरंच खूप आभारी आहेत आणि यापुढील व्हिडिओना सुद्धा तुम्ही तसंच प्रेम द्याल अशी मी आशा करते. आणि मधल्या काळात जो आपण 1 ते 1.5 महिना बघितला तर एकही व्हिडिओ टाकलेला नव्हता आणि त्यामुळे खरंच आपले व्ह्यूज कमी झालेले आहेत. आणि आता मला पुन्हा नव्याने सुरुवात करायची आहे आणि या प्रवासाला तुम्ही माझी नक्की साथ द्याल अशी मी आशा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आता गौरी गणपती झालेले आहेत आणि आता गुजरातमध्ये बघितलं तर आता सुरू होणार आहे दांडिया आणि सगळीकडे दांडियाची तयारी झालेली आहे आणि मी सुद्धा दांडियाची थोडी तयारी केलेली आहे, तर ती तुमच्यासोबत शेअर करणार आहे की नवरात्रीसाठी कशा प्रकारे मी ऑलरेडी बघितलं तर थोडी तयारी करून ठेवलेली आहे आणि तुम्हीही माझं बघून बघितलं तर थोडीफार तुम्हाला हेल्प होईल की कशा प्रकारे बघितलं तर तुम्ही ड्रेसेस निवडू शकता, त्याच्यावर ज्वेलरी कशी निवडू शकता हे आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता आपण सुरुवात करणार आहोत लेहंग्यांपासून. तर यातले अर्धे लेहंगे हे माझ्या बहिणीचे आणि माझे आहेत, तर ते मी खास नवरात्रीसाठी आणलेले आहेत. आणि मेन काय होतं की इथले जे ट्रेडिशनल लेहंगे आहेत, म्हणजे जे आपण नवरात्रीमध्ये घालतो ते लेहंगे घेतल्यानंतर नंतर त्यांचा काही यूज नसतो, आपण कोणाच्या लग्नामध्ये वगैरे घालू शकत नाही. त्यामुळे एखाद्या दिवसासाठी बघितलं तर आठमला म्हणजे आठव्या दिवशी बघितलं तर रेंटवर वगैरे मी घेऊन येते. तर इथे मी सगळ्यात आधी लेहंगे दाखवते आणि यातले अर्धे लेहंगे हे खास करून साड्यांचे शिवून घेतलेले आहेत आणि एक मी स्पेशल ब्लॉग बनवणार आहे की ज्याच्यामध्ये मी तुम्हाला पूर्ण साड्यांचे लेहंगे कशा पद्धतीने शिवून घेऊ शकता ते दाखवणार आहे. तर चला मग सुरुवात करूया. हा जो लेहंगा आहे म्हणजे काय म्हणता येईल त्याला, लेहंगाच म्हणते मी. तर हा जो लेहंगा आहे तो लास्ट इयर मी घातलेला नवरात्रीमध्ये. हे जे बघितलं तर भिवंडीमध्ये जे आहे लाला शॉपिंग सेंटर, तिथनं हे कापड घेऊन हा लेहंगा अशा पद्धतीने शिवून घेतलेला आहे. आणि त्याचं बघा, हा त्याचा इनर आहे, म्हणजे जे आतलं हे आहे अस्तर त्याचाच हा आतला इनर शिवलेला आहे. म्हणजे ब्लाऊजसुद्धा, मग ब्लाऊज म्हणून पण तुम्ही घालू शकता. आणि हे त्याच्यावरचं असं जॅकेट आहे आणि खाली त्याला झालर आहे आणि हाताला सुद्धा झालर आहे. यावरचा लास्ट इयरचा फोटो I think माझ्याकडे असेल, तो सुद्धा मी बाजूला डिस्प्लेला लावणार आहे.
तर अशा प्रकारचे थोडे वेगळे सुद्धा लेहंगे तुम्ही नवरात्रीमध्ये घालू शकता आणि खरंच खूप छान वाटतात आणि खूप लाईट वेट आहेत, त्यामुळे मस्त कॅरी करायला एकदम बरं पडतं. तर असा हा आहे हा, तुम्ही बघू शकता. आणि हा आहे आपला दुसरा ड्रेस, हा सुद्धा खूप लाईट वेट आहे, तुम्ही बघू शकता. असं लेहंगा आहे त्याच्यावरती आणि ओढणी, आणि हा आहे त्याचा वरचा टॉप. तर याच्यामध्ये थोडे थोडे डायमंड आहेत, तर त्याच्यावर डायमंडचा नेकलेस सुद्धा छान वाटेल किंवा तुम्हाला ऑक्सी घालायचं असेल तर डार्क कलर असल्यामुळे ऑक्सी सुद्धा छान वाटणार आहे. तर असा हा लेहंगा आहे, बघू शकता. आणि मेन म्हणजे काय होतं, आणि हा त्याचा वरचा टॉप. आणि हे जरा वेगळे असतात, इतर वेळी तर बघितलं सगळेजण नवरात्रीसाठी तेच लुक करतात, तर तुम्हाला जर 9 दिवसासाठी 9 लेहंगे घालायचे असेल तर थोडा हटके म्हणून तुम्ही वेगळे असे अशा प्रकारचे लेहंगे घालू शकता. एकदम कॅरी करायला पण एकदम सोपे पडतात. आणि हा आहे आपला साडीचा शिवून घेतलेला लेहंगा, मागच्या एका व्हिडिओमध्ये मी दाखवलेला सुद्धा. तर तुम्ही बघू शकता हा आहे साडीचा लेहंगा, साडीपासून शिवून घेतलेला आहे. याचा घेर पण खूप आहे. असं छान असा साडीचा ड्रेस लेहंगा शिवून घेतलेला आहे आणि फुल त्याचा घेर आहे अशा प्रकारे. आणि यावर पिंक किंवा ब्ल्यू दोन्ही ब्लाऊज तुम्ही घालू शकता. तर माझ्याकडे पिंक पण आहे आणि ब्ल्यू सुद्धा आहे. तर हा एक पिंक मी बाजूला काढून ठेवलेला आहे, असं त्याचा पॅटर्न आहे. तर हा सुद्धा घालू शकता पिंक, नॉर्मली येल्लोवर पिंक छान वाटेल किंवा ब्ल्यू सुद्धा घालू शकता. आणि असे याला लटकन लावलेले आहेत. आणि दुसरा सुद्धा आहे, तो सुद्धा आपला साडीचा ड्रेस आहे. हा साडीचा पॅटर्न खूप 2010 की 11 या वर्षी खूप चाललेला, तेव्हा ही साडी घेतलेली मी. आणि ही साडी माझीच आहे ॲक्च्युली, कॉलेजला असताना मी ही साडी घेतलेली. आणि ती साडी जाड असल्यामुळे घालायला खूप कंटाळा यायचा, असे जाड आणि काठ पण खूप मोठे होते, त्यामुळे अशा पद्धतीने त्याचा लेहंगा शिवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान वाटतो याचा लेहंगा.
आणि हे असे लटकन आहे त्याला, खूप सुंदर असे लटकन बनवलेले आहेत. आणि यावर सुद्धा पिंक आणि ब्ल्यू दोन्ही कलर जातात आहेत. आणि असं दुपट्टा घेऊ शकता तुम्ही याच्यावर ब्ल्यू कलरचा, मस्त घेर आहे एकदम, बघू शकता. पिंक पण छान वाटेल आणि ब्ल्यू पण छान वाटेल. बघू शकता हे जे मोस्ट ऑफ सगळं लेहंगे आहेत ते खूप लाईट वेट आहेत आणि नंतर सुद्धा मला कोणाच्या लग्नाला किंवा हळदीला वगैरे घालता येईल या हिशोबाने घेतलेले आहेत. नवरात्रीसाठी लेहंगे घेतले की मेन प्रॉब्लेम होतो की ते लेहंगे पुन्हा घालणं पॉसिबल होत नाही. तर हा मी घेतलेला फक्त भावाच्या साखरपुड्याला का कुठे घातलेला आणि त्यानंतर त्याचा काही यूज नाही, म्हणजे मी घातलाच नाही. ते यावर्षी नवरात्रीमध्ये घालायचा विचार करते. आणि हा लेहंगा मी फक्त 700 रुपयाला घेतलेला नवरात्र संपल्यावरती लास्ट इयर, आणि यावर्षी मी घालणार आहे तो. बघा असा आहे व्हाईट आणि हा आहे त्याचा ब्लाऊज, ऑलरेडी स्टिच केलेलाच होता. आणि हा आहे दुपट्टा. तर दुपट्टा हा शॉर्ट होता म्हणून मी काय केलं माहिती का, खूप रुंद होता त्यामुळे तो कापून जॉईन केलेला आहे, त्यामुळे तो खूपच मोठा झालेला आहे. हे दोन पार्ट असे एकमेकांना जॉईन करून घेतलेले आहेत आणि असं पिनअप केलेलं, तर तो पिनअप काय मी काढलं नाही, असा आहे तो. हे बघा. आणि हो, जर तुम्हाला लेहंगे घ्यायचे नसतील तर तुम्ही अशा प्रकारचे स्कर्टसुद्धा घेऊ शकता, ते अगदी स्वस्तात मिळतात, 500-500 रुपयाला. तुम्ही असे स्कर्ट घेऊन त्याच्यावर मॅचिंग ब्लाऊज आणि ओढणी असं कॉम्बिनेशन करून सुद्धा घालू शकता. तर बघा हा स्कर्ट आहे. तर अशा प्रकारचे स्कर्ट, त्याचप्रमाणे तुम्ही बघितले तर जीन्सवरचे टॉप किंवा इंडो वेस्टर्न तुम्हाला लुक द्यायचा असेल तर तुम्ही अशा प्रकारे टॉप आणि त्यावर असे व्हाईट कलरचे शर्टसुद्धा घालू शकता आणि इंडो वेस्टर्न लुक देऊ शकता. यावरचा फोटो माझ्याकडे असेल तर तो सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करेन. नवरात्रीमध्ये एक दिवस तुम्ही इंडो वेस्टर्न लुकसुद्धा करू शकता. अशा प्रकारचे स्कर्ट आणि त्यावरती शर्ट आणि ऑक्सीची ज्वेलरी घातली तर एकदम छान असा इंडो वेस्टर्न लुक येतो. तर अशा प्रकारे सुद्धा तुम्ही एक दिवस ट्राय करू शकता की स्कर्ट अँड वरती शर्ट आणि त्याच्यावर ऑक्सीची ज्वेलरी, हे सुद्धा कॉम्बिनेशन खूप छान दिसतं. एक जरा हटके लुक. आणि तुम्हाला हवी असेल तर तुम्ही यावर ऑक्सीची नथ सुद्धा घालू शकता. रोज रोज लेहंगे घालून कंटाळा आला असेल तर नवरात्रीमध्ये तुम्ही अशा प्रकारच्या कोटी घेऊ शकता, त्या दिसायलाही खूप छान दिसतात आणि अशा प्रकारच्या कोटी घालून सुद्धा तुम्ही वेगळा असा लुक देऊ शकता. तुम्ही बघू शकता हा टॉप आहे तुम्हाला हवं तर इथे नॉट बांधू शकता, नाही बांधले तरी चालेल. आणि टॉपवर अशी कोटी सुद्धा घालू शकता आणि असे स्कर्ट घेऊन सुद्धा तुम्ही वेगळ्या प्रकारे लुक करू शकता. तर हे आहे नवरात्रीची माझी थोडीशी तयारी. I hope तुम्हाला आजच्या व्हिडिओचा थोडाफार नवरात्रीच्या तयारीसाठी फायदा होईल आणि नवरात्रीमध्ये तुम्ही कशा प्रकारची ज्वेलरी निवडू शकता याचा व्हिडिओ आपण नंतर बनवणार आहोत. आणि आज मी तुम्हाला थोडे लेहंगे आणि त्यातसुद्धा वेगळ्या लुकमध्ये तुम्ही लेहंगे कसे अरेंज करू शकता हे दाखवलेलं आहे. यावर्षी जर तुम्हाला पॉसिबल नसेल तर नेक्स्ट इयरसाठी सुद्धा तुम्ही साडीचे छान असे लेहंगे शिवून घेऊ शकता आणि नवरात्रीमध्ये त्याचा वापर करू शकता. तर माझ्याजवळ असलेल्या लेहंग्यांचं कलेक्शन नवरात्रीसाठीचं ते तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. त्यातला मी एकही वेअर करून नाही दाखवला. हे सगळे लुक तुम्हाला नवरात्रीमध्ये बघायला मिळतील म्हणून मी आता तुम्हाला दाखवलेलं नाही. फक्त मी काय तयारी केलेली आहे आणि कसं कलेक्शन का निवडून ठेवलेलं आहे ते तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. I hope तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.